अ, लोकसभा निकालानंतर तुम्ही पहिल्यांदा दिल्लीत येत आहात.
हो हो
एनडीएची आज बैठक आहे, मोदींच्या अभिनंदनाचाही प्रस्ताव समोर येईल. अ, काय तुम्ही सांगाल, लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा एनडीएच्या बैठकीला उपस्थित राहतात?
लोकसभेनंतर जे निकाल लागलेत त्यामुळे मोदीजी आणि एन डी ए सरकार स्थापन करणार आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे मी मोदीजींचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे वैचारिक एक सेम आयडिओलॉजीवाले पक्ष आहेत आणि त्यामुळे आम्ही पंचवीस वर्षापासून सोबत आहोत आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे सरकार स्थापन होणार आहे त्यामध्ये मोदीजींना आमचं समर्थन पूर्ण आहे, पाठिंबा आहे आणि त्यामुळे मी त्यांना शुभेच्छाही देतोय.
सीएम साहेब, एनडीएला बहुमत आहे, पण इंडिया अलायन्सही अ, सरकार बनवण्याची तयारी करत आहे. आज इंडिया अलायन्सची बैठक आहे.
आता म्हणतात ना, गिरे तो भी टांग ऊपर, तशातला प्रकार आहे. कारण त्यांनी अगोदर देखील म्हटलं होतं की एक मोदी द्वेषाने पछाडलेले लोक, मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हराव, मोदी हराव, बाकी दुसरा काय अजेंडा त्यांच्याकडे नव्हता. पण मोदीजींकडे विकासाचा अजेंडा होता. आणि काही लोक म्हणाले आता मोदीजींना तडीपार करा, तडीपार करा. तर या देशातल्या जनतेने या देशातल्या जनतेने बोलणाऱ्यांना, इंडिया अलायन्सवाल्यांना सत्तेपासून रोखून त्यांनाच तडीपार केलेला आहे. त्यामुळे मोदीजींच्या विकासाला लोकांनी मतदान केलं आणि एनडीएचं मेजॉरिटी झालेली आहे. त्यामुळे मेजॉरिटी झालेली असताना तुम्ही सरकारची स्वप्न पाहणं म्हणजे मुंगेरी मुंगेरी लाल के हसीन सपने पाहण्यासारखं आहे. त्यामुळे त्यांना त्यांचं लकलाभ हो. आम्ही एवढंच सांगतो, मोदीजींच्या नेतृत्वाखाली दहा वर्ष मोदीजींच्या सरकारने एनडीएने काम केलं आणि जे काम केलं त्या कामाच्या जोरावर या ठिकाणी लोकांनी त्यांना आशीर्वाद दिले. आता मिळालेली पुढची पाच वर्ष अधिक जोमाने, अधिक वेगाने मोदीजींच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकार काम करेल.
सीएम साहेब सीएम साहेब अजून असं आहे की तुमचे स्वतः सात खासदार आहेत, अ, सत्ता स्थापनेत स्वतः तुमचे शिवसेनेचे सात खासदार आहेत, सत्ता स्थापनेत तुमची मोदींकडून काय अपेक्षा असेल?
आता अपेक्षा घेऊन मी आलेलो नाही, मागण्यासाठी काय आलो नाही, मी देण्यासाठी आलेलो आहे. त्यांना समर्थन देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. बाकी विषय जे आहेत ते नंतर होतीलच, परंतु आज मी काही मागण्यासाठी नाही, त्या मोदीजींना पाठिंबा देण्यासाठी, समर्थन देण्यासाठी.
हा.
Sir Hindi, sir Hindi, sir आज आप
आज सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत का?
हाँ,
सर, एन डी ए की बैठक के लिए आप आए हैं।
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं आहे की इंडिया अलायन्सने सरकार स्थापनेचा दावा करायला हवा, असं काल पत्रकार परिषदेत म्हटलं होतं.
आज मैंने कहा है ना, मैंने मैंने कहा है कि मोदी जी को पूरी तरह जितनी मेजोरिटी के लिए सांसद लगते हैं, संख्या लगती है, उतनी पूरी हो चुकी है, उससे ज़्यादा है और एनडीए की सरकार मोदी जी के नेतृत्व में बनेगी.
यार क्या है ये तमाशा तुम्हारा? पागल है क्या?
उनका मैं अभिनंदन करता हूँ और उनको आज मैं समर्थन देने यहाँ पर आया हूँ, शुभकामनाएं देने आया हूँ. और कहावत है, गिरे तो भी टांग ऊपर वाली, ऐसी बात है. जिनके पास आंकड़े नहीं है, जिनके पास मेजोरिटी नहीं है, वो सरकार बनाने की बात करते हैं. ये तो मुंगेरी लाल के हसीन सपने हैं, ऐसा मैं कहता हूँ. और निश्चित रूप से आपको इतना ही कहूँगा, दस साल मोदी जी को जो मिले, दस साल में जो उन्होंने इस देश का विकास किया है, देश का विकास, देश को बहुत ही ऊंचाई पर ले गए. उनके बाद देश के विकास का एजेंडा था और सामने वाले जो थे विपक्ष वाले इंडिया अलायंस, उनको एक ही था, मोदी हटाओ, मोदी हटाओ, मोदी हराओ. ये ऐसे जो पीड़ित लोग थे, वो लोगों को जो कई लोग कहते थे कि मोदी जी को तड़ीपार करो, तो तड़ीपार इस देश की जनता ने उनको किया है. सत्ता से रोककर जो बोलने वाले हैं उनको ही तड़ीपार कर दिया, उनकी जगह उनको दिखा दी है.
सीएम साहेब, महाराष्ट्रात जे निकाल आले, महाराष्ट्रात जे निकाल आले, तुम्ही समाधानी आहात का?
साहेब साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याची तयारी आहे असं अशी अशी घोषणा केली आहे साहेब.
महाराष्ट्रात जे निकाल आले, महायुती
उपमुख्यमंत्री
या
खासदारांच्या संख्येत
देवेंद्र फडणवीस
ठिकाणी या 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 अवश्य अवश्य त्यामध्ये संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा प्रकारचा अपप्रचार करून, लोकांची दिशाभूल करून या ठिकाणी मतं मिळालेली आहेत.
खासदारांच्या संख्येत मागे आहे महाविकास आघाडीपेक्षा.
परंतु मतांची टक्केवारी जर पाहिली मुंबईमध्ये तर शिव महायुतीला दोन लाख मतं महाविकास आघाडीपेक्षा जास्त मिळालेली आहेत आणि टोटल मतदान जे आहे, टोटल मतदान देखील एक समान झालेलं आहे. परंतु या ठिकाणी अपप्रचार, गैरप्रचार, संविधान बदलणार आणि घाबरवून एक दहशत निर्माण करून ही मतं मिळालेली आहेत. पण मूळ मतदार जो आहे शिवसेनेचा, एकोणीस टक्क्यांपैकी साडे चौदा टक्के मतदार शिवसेनेचा आमच्याबरोबर आहे, राहिले साडेचार टक्के त्यांच्याकडे. आणि मग इतर जी मतं मिळालेली आहेत ही दहशत दाखवून, संविधानाचा बा बाऊल बागुल बुवा दाखवून, लोकांची फसवणूक करून, दिशाभूल करून घेतलेली मतं आहेत. हे कायम टिकणार नाही, हे टेम्पररी आहे. त्यामुळे नक्की आम्ही जो विकासाचा अजेंडा घेऊन निघालोय देशात पण आणि राज्यात पण, तो आम्ही तसंच पुढे चालू ठेवू.
साहेब, देवेंद्र फडणवीस म्हणाले.